आणि मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीनं युद्ध पातळीवरती सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. इथे मुंबईमधलं सर्वेक्षणाचं जवळपास चौऱ्याहत्तर टक्के काम पूर्ण झालंय. मुंबईतील अठ्ठावीस लाखांपेक्षा अधिक घरांचं सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलंय. उद्यापर्यंत मुंबईत सर्वेक्षण केलं जाईल आणि हा सगळा डेटा राज्य मागासवर्ग आयोगाला पाठवला जाणार आहे.
राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सूचनेनुसार मराठा आरक्षणासंदर्भात जे सर्वेक्षण राज्यभर केलं जातंय ते सर्वेक्षण मुंबईमध्ये सुद्धा युद्ध पातळीवर केलं जातंय. तीस हजार कर्मचारी अगदी सुट्टीच्या दिवशी सुद्धा इथे काम करताना पाहायला मिळेल. सध्या मी बांद्रा एरियामध्ये आहे आणि बांद्रा भागात सुद्धा कशा प्रकारे सर्वेक्षण केलं जातंय आपण समजून घेऊयात. कशा प्रकारे सर्वेक्षण चालू आहे, कारण मागील सहा दिवस, आज सातवा दिवस आहे, एकतीस जानेवारीपर्यंत जे लक्ष आहे ते कंप्लीट करायचंय. बांद्रा एरियामध्ये कसं चालू आहे सर?
नाही, बांद्रा एरियामध्ये तर अ, संरक्षण म्हणजे एक, अ, आम्ही जेव्हा जात म्हणजे मी जेव्हा जाते भेट द्यायला अ, से- सेक्रेटरीना या म- ह्यांना ऑफिसरांना, सेक्रेटरीना, तर ते अ, ओके करून बोलतात, आम- अ, सर्व येऊ शकतात, हम हम लोग देने के लिए तैयार है, जो भी कुछ माहिती है.
अच्छा, मला सांगा, काही जण नकार देतात या सर्वेक्षणाला.
हं. नकार म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आताच का हे चालू झालंय, असं काय काहींचं म्हणणं आहे.
अच्छा,
तर आम्ही म्हणलं आता जे मराठा आरक्षण अभी जो बैठे है उधर धान के लिए उनको मतलब देखना है. म्हणजे काय काय तर इथे जास्त हिंदी आहे, त्यामुळे हिंदी बोलावं लागतं आम्हाला, म्हणून आम्ही त्यांना समजून सांगतो. मग तेव्हा ते तयार होतात आणि ठीक आहे आने दीजिए जो भी.
तुमचं म्हणणं आहे की ऐच्छिक जरी असलं, म्हणजे ज्याला द्यायचे सर्वेक्षणात माहिती ते देऊ शकत जरी असलं तरी तुम्ही आग्रह करतात की अधिकाधिक माहिती मिळावी.
हो हो, आ- एवढं आम्ही करतो, म्हणजे आमच्याकडून जेवढा प्रयत्न होतो तेवढा मी त्यांना सांगतो की जो भी कुछ क्वेश्चन प्रश्न आहे ते त्यांना तुम्ही ते सांगा, मग त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कशा.
काही जणांनी नकार दिला तर
नकार दिल्यावरती ते लोक म्हणतात का- काय काय म्हणतात आता एवढे प- प्रश्न आहेत त्यामुळे ते थांबवत आहेत तिथे. आव्हानात्मक आहे, मला तर वाटतं जे आहे
आव्हानात्मक आहे, कारण समजून सांगावं लागतं.
सांग समजून सांगावं लागतं आणि जास्तीत जास्त ती चाळीस प्रश्न त्यांना मेन विचारावं लागतात.
नकार म्हणजे सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे की याच्याबद्दल सर्वे चालू आहे, त्याच्याबद्दल जे काय आहे माहिती देण्यासाठी.
कॅमेरामॅन कृष्णा खापरे समी वेदांतने, ABP Maza, मुंबई.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.